शंकराचा सोमवार पण आहे आणि गणपतीची संकष्टी पण आज आहे. म्हणून या शंभू महादेव गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो, आपल्या वीरेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आज मोठ्या संख्येने माझ्या पहिल्या लाडक्या बहिणींचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण सगळ्या घोषणा होत्या त्या माझ्या लाडक्या बहिणीने दिलेल्या होत्या. तुम्ही फक्त पाठीमागणे बघत होते. तर मंडळी, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित सर्व महायुतीचे सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, आज संध्याकाळी 5:30-6 वाजता मला वाटतं प्रचाराची सांगता होणार आहे, 5 वाजता. तर गेल्या जवळजवळ एक महिना आपण सगळ्यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. कारण सगळ्यांनी अगदी तन मन धन सगळ्यांनी कोणी मागं न राहता सगळे अग्रेसर होऊन सगळे आपल्या महायुतीतली मान्यवर मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, आपल्या चारही पक्षाचे, आणि म्हणून आज ही पायी रॅली काढली होती फक्त आपल्याला सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी. आपल्याला खरी रॅली काढायची आहे ती 23 तारखेला. एकच आपली निशाणी म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सर्वजण 20 तारखेची वाट पाहत आहेत, कधी 20 तारीख येते आणि आम्ही 2 नंबरच्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबतोय. सगळ्यांचे हात शिवशिवत आहेत, कारण जी मेहनत घेतलेली आहे ती वाया जाणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. कारण आपण काम करताय ते प्रामाणिक करताय, कोणी कोणावरतीही शंकेने पाहणार नाही अशा प्रकारचं काम करताय. त्यांच्यामध्ये शंका निर्माण झाल्या का आपल्याला नाही कल्पना, त्याची चर्चा आहे बाजारामध्ये. तर म्हणजे असो, आता 2 दिवस आजचा पकडून उद्याचा आपण आपापल्या मतदार आपल्या गावामध्ये, आपल्या बूथवरती, वार्डामध्ये आपण सगळ्यांनी थांबायचं आहे. काही अडचण असेल तुम्ही फोन करा, कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्या बरोबर पोहोचतील. कोणी काही अडचण असेल तर आपल्या पदाधिकाऱ्यांना फोन करायचे आहे आणि सकाळी 7 वाजता आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे. 20 तारखेला 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्यांनी ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे त्यांनी पूर्ण पार पाडायची आहे. तिथं कुठेही हायगाई केली जाणार नाही, कोणीही त्याच्यामध्ये पाठीपुढे व्हायचं नाही आहे. कारण आम्ही सांगितलं ना, एक दिवस आमच्यासाठी, 5 वर्ष आम्ही तुमच्यासाठी. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आता एवढी मेहनत घेतलेली, एवढी मेहनत प्रचंड घेतलेली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. बघितलं होतं त्यांनी प्रयत्न करून, पण काही जमलं नाही, जमणार पण नाही. कारण या सगळ्या रणरागिणी, हे सगळे माझे बहादर मावळे, हे सगळे एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मी सांगू इच्छितो तुम्हाला की 2009 ला जो उत्साह होता त्याच्यापेक्षा डबल उत्साह या वेळेला आहे. आणि गेल्या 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 3 टर्मला जे काय आता इथं मान्यवर मंडळी दिसतात ते आम्हाला आशीर्वाद द्यायला नव्हते, आता ते आशीर्वाद द्यायला आले म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपला विजय डबल मताधिक्याने होणार आहे, यामध्ये कुणालाही शंका घ्यायचं कारण नाही आहे. भारतीय जनता पार्टीवाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसवाले असतील, आरपीआयवाले असतील आणि आपण सर्व मंडळी आणि इतरही काही मनसे बिनसेवाले आपली जे काही सहकारी मित्रमंडळी आहेत, कळत न कळत त्यांची पण मंडळी सांगतायत की आम्ही भरत शेठलाच मतदान करणार. काय पुन्हा ठाऊक मला नाही माहिती, परंतु ते सांगतात आपसामध्ये, कारण कदाचित त्यांनी वातावरण पाहिलं असेल आणि वातावरण बघून कधी कधी दिशा बदलतात. तसं मला वाटतं थोडंसं त्यांच्या कार्यकर्त्यांचं झालेलं असावं आणि त्याप्रमाणे असो. त्यांनाही माझ्या शुभेच्छा कार्यकर्त्यांना, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. परंतु भरत शेठ तुम्हाला माहिती आहे की एकदा बोललो का बोललो, त्यामध्ये कुठेही माघार पाळी नाही आहे. म्हणून विजय तर निश्चित आहे, परंतु काका तुम्हाला सांगतो, येताना मंत्री पदच घेऊन येणाऱ्या महाराष्ट्रातील ते तुम्हाला मी सांगतो, कारण सगळे लोक तुम्ही वाट पाहताय ते आता मंत्रीपदाची, कारण 3-3 टर्म तुम्ही आमदारकी पाहिलेली आहे, आता एकाच मंत्रीपद आणि ते तुम्हाला घेऊन येतो हे मी वीरेश्वराच्या साक्षीने सांगतो. तुम्हाला पुन्हा एकदा एवढ्या उन्हामधून एवढ्या लांब पासून चालत आलात आपण, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो. हा उत्साह असाच 20 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कायमचा ठेवायचा आहे, तो ठेवाल. आणि 23 तारखेला 2 दिवस मध्ये आराम करायचा आहे आणि 23 तारखेला गुलाल उधळायला शिवाजी.
अरे आपली निशाणी, आपली निशाणी एकच शेठ, एकच शेठ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.